शिवसेनेची उमेदवारी यादी जाहीर झाली आहे, मात्र शिवसेनेचे अद्याप 3 उमेदवार हे अघोषित आहेत. कल्याण, नाशिक आणि दक्षिण मुंबईमध्ये अद्याप उमेदवार नाहीयेत. शिवसेनेने नुकतीच आपली पहिली यादी जाहीर केली, यामध्ये उमेदवारांची नावं घोषित करण्यात आली आहे, मात्र अद्याप 3 उमेदवारांची नावं घोषित करण्यात आलेली नाहीयेत. कल्याण, नाशिक आणि दक्षिण मुंबईमध्ये अद्याप उमेदवार नाहीयेत. कल्याण लोकसभेमध्ये उमेदवार का नाहीये या संदर्भात सांगतायत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे, पाहुयात.
लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रणधुमाळी पाहायला मिळाली. याचमध्ये संपूर्ण जे विद्यमान खासदार आहेत यांनाच पुन्हा खासदारकी मिळावी यासाठी महायुतीकडून मोठ्या प्रमाणात प्रयत्न जे आहेत ते खासदारांकडून करण्यात आले होते. अखेर जी शिवसेनेची पहिली यादी आहे ती आता आलेली आहे आणि पहिल्या 8 उमेदवारांची घोषणा जी आहे ती शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ असेल, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ, मावळ मतदारसंघ अशा 8 जे मतदारसंघ आहेत या 8ही मतदारसंघांच्या उमेदवारांची म्हणजे जे विद्यमान खासदार आता शिवसेनेमध्ये आहेत त्यांच्या नावांची घोषणा शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. मात्र ठाणे लोकसभा मतदारसंघ असेल, कल्याण डोंबिवली मतदारसंघ असेल, नाशिक मतदारसंघ असेल, वाशिम मतदारसंघ असेल आणि परभणी मतदारसंघ असेल, असे 5 मतदारसंघ आहेत जे मतदारसंघांचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. कारण या पाचही जागांवरती नाशिकच्या जागेवर राष्ट्रवादी आग्रही आहे, कल्याण डोंबिवली च्या जागेवर भाजप आणि ठाण्याच्या जागेवर देखील भाजप आग्रही असल्याचं चित्र जे आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून पाहायला मिळतंय. त्यामुळे बैठकींचं सत्र जरी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये जरी पाहायला मिळालं असलं तरी सुद्धा या पाचही जागांचा तिढा आता कधी सुटतोय, विद्यमान खासदारांनाच पुन्हा त्या ठिकाणी संधी मिळते का? कारण हेमंत गोडसे गेले 2 ते 3 दिवस मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी येत आहेत. असंख्य कार्यकर्त्यांसह कार्यकर्त्यांची इच्छा आहे की नाशिकमधून हेमंत गोडसे यांनाच पुन्हा उमेदवारी मिळावी. अशाच सर्वच खासदारांच्या भेटीगाठी ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांप्रती वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता या संपूर्ण उमेदवारींबाबत काय निर्णय होतोय, शिवसेनेच्या दुसऱ्या यादीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. कारण ठाणे लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघ, ज्या लोकसभा मतदारसंघावरती खुद्द एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे विद्यमान खासदार आहेत, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आता या 5 जागांबाबत केव्हा निर्णय होतो आणि या 5 जागांचे उमेदवाऱ्या केव्हा जाहीर होत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
तर नाशिकमध्ये देखील उमेदवार जाहीर झालेला नाहीये. नाशिकमध्ये अद्याप उमेदवार का नाही सांगतायत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर, पाहुयात.
आज शिवसेनेकडून 8 मतदारसंघाची अधिकृतपणे जी यादी जाहीर करण्यात आलेली आहे. पण मागच्या काही दिवसांपासून जे काही मतदारसंघांवरती वाद हे चालू आहे त्या मतदारसंघांचं मात्र जी आहे ती यादी किंवा नाव या आजच्या ज्या यादीमध्ये नसल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्यामध्ये प्रामुख्याने नाशिक, ठाणे असेल, वाशिम असेल या तिन्ही मतदारसंघामध्ये वाद अद्याप चालू आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला तर नाशिक लोकसभा जागेवरती महायुतीतले तिन्ही पक्षांनी दावा केलेला आहे आणि त्यामुळेच आजच्या यादीमध्ये नाशिकचं नाव नसल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. अगदी मागच्या 8-10 दिवसांपासून नाशिकच्या या जागेवरती भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिघांनीही दावा केलेला आहे. त्यामुळे आजच्या यादीमध्ये नाशिकचं नाव नाही आहे हे प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळतंय. आणि नाशिक मतदारसंघावरनं राष्ट्रवादी सुद्धा आक्रमक आहे आणि राष्ट्रवादीकडनं मंत्री छगन भुजबळ हे जे आहेत उमेदवार असतील अशा पद्धतीची माहिती मिळत होती. आणि त्याच माहितीनंतर आताचे विद्यमान खासदार शिवसेनेचे विद्यमान खासदार गोडसे हे तातडीने मुंबईकडे काल हे रवाना झालेले होते. मागच्या 2 दिवसांपासून गोडसे हे मुंबईमध्ये आहेत. संपूर्ण नाशिकमधील कोर कमिटी सुद्धा मुंबईमध्ये दाखल झालेली आहे आणि या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी हे चर्चा करत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कारण मागचे 2 टर्म जे आहेत ते हेमंत गोडसे हे नाशिकमध्ये खासदार आहेत आणि आताही तिकीट मलाच मिळावं अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. कारण शिवसेनेची ताकद नाशिकमध्ये आहे आणि मागच्या 2 टर्ममध्ये मी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. हे नाशिकचा निकाल किंवा नाशिकचा निर्णय हे कधी होतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.